इतकं दुखलं म्हणजे एका क्षणाला सुन्न झाली मी.
चला कॉलेज चाललो मी. एवढं मोठं सॅग आहे की असं वाटतं मी चाललो कॉलेजला.
काय खाताय? काय खाताय? बिक.
बुक्की बुक्की केलं.
शिकवलं काय आज?
शिकवलं ते बुक मध्ये कळेल, माशेस मध्ये कळेल ते.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज माझा कॅमेरामॅन अजय आहे, त्यामुळे माझे हात मोकळे आहेत, नाही तर नेहमी असं मला करावं लागतं. तर आज सियाचा फर्स्ट डे, सिया गेली स्कूलला सकाळी आणि आता सगळी कामं झाली घरातली, जेवण पण झालं सगळ्यांचं आणि आता जस्ट मी बसली आता पोस्टिंग करायला आणि छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणायला. तर आत्ता काय झालं तुम्हाला सांगते. म्हणजे माझा डोळा जर हा लाल दिसत असेल तुम्हाला तर हा जो टॅबलेट आहे लहान मुलांचा असतो ना लिहायचा, तर आत्ता विहानने असं काहीतरी घेतलं होतं, मग त्याच्या हातात नको म्हणून मी घ्यायला गेले आणि त्याच्या हातून चुकून मला हे लागलं. ह्याचं जर कोणी आहे ते बरोबर माझ्या अशा डोळ्यात घुसली. इतकं दुखलं म्हणजे एका क्षणाला सुन्न झाली मी आणि इतकं दुखलं म्हणलं चुकून समजा हे बाळाला लागलं असतं तर त्याला किती दुखलं असतं. तर शार्प थिंग परत अशा पॉइंटी थिंग्स अशा कधी मुलांना द्यायच्या नाहीत, नाहीतर म्हणजे आपल्यालाच एवढं लागलं बाबा मला सहन नाही होतं इतकं आता दुखतंय मला ते. त्याच्या जराच आधी मला इथे पायाला फर्निचर लागलं, फर्निचरचा दरवाजा, त्याचं ते लाकूड किती लागतं ना ते लागलं, त्याचं अजून दुखणं चालूच होतं खाली तोपर्यंत इथं लागलं. म्हणजे आजचा दिवस काय माहिती माझा कसा आहे लागणं, आता दिवसभरात अजून काही <laughs> लागू नये. तर असं होऊ शकतं, लहान मुलांच्या हातून आपल्याला लागू शकतं आणि प्लस त्यांनाही लागू शकतं. त्यामुळे शक्यतो अशा डेंजरस वस्तू लांब ठेवायच्या. आता ही डेंजरस वस्तू नाही आहे, एकदम लाईट वेट आहे आणि सगळीकडनं प्लेन आहे, असं काही कोणी असं लागण्यासारखं नाही आहे. पण तरी मला इतक्या जोरात लागलं ना, बापरे खरंच. तर आता मागत होता, रडायला लागला विहान की ते दिलं नाही म्हणून, तर अतुल जरा बाहेर घेऊन गेलाय. आणि चला आता अजून दिवसभर काय काय होते दाखवतेच. मम्मी पप्पा गेले शेतात. चला
चला कॉलेज चाललो मी. एवढं मोठं सॅग आहे की असं वाटतं मी चाललो कॉलेजला. काय मोठी सॅग घेतलं,
मोठी मुद्दाम घेतले रे मग नाही एवढे तुझ्या माने मोठे, पण आता बघ की तू त्यात बुक्स केवढे आहेत.
लईच मोठे घेतलं तुझ्या मानात, लईच मोठे घेतले मी माझ्या मानात सॅग.
बरं चला, सिया आता चालली स्कूलला. आज फर्स्ट डे ऑफ स्कूल आहे.
खुश हुआ फिर सुट्ट्या, हॉलिडे खतम आणि स्कूल चालू.
हॉलिडे खतम, पण हिला आनंद आहे, असं काही हिला हे नाही वाटत की सुट्टी जमली. ही तर मला रोज विचारते आज वन डे का सेकंड डे, किती दिवस राहिले आज मला स्कूलचा चालू व्हायला.
हां, आणि मनसोक्त शेतात फिरून घेतलंय. आता तोंडाला हात लावू नको. हां, खुश बघ किती आहे. स्मिराला भेटायचंय म्हणून है ना, <laughs> बेस्ट फ्रेंडला भेटायचं. चला आता सियाचा आज फर्स्ट डे,
बाय करते.
मी पहिला पहिला येते आणि स्मिला नंतर येते.
स्कूलचा आज फर्स्ट डे. हां, समर वेकेशन नंतर सियाचा फर्स्ट डे आणि आता स्कूलला चालली आहे. चला बाय बाय करूया आपण यांना. बाय.
बाय.
चला आता मी विहानला झोपवलंय आणि गाढ झोपलेला आहे तो, पण तरी मी हळू बोलते कारण मला रिस्क नको आहे तो उठायची, कारण माझं काम खूप पेंडिंग आहे आणि आता मी ते काम करत बसणार आहे. तोपर्यंत सिया पण येईल, मग तिला परत जेवायला वगैरे वाढायचं, त्यामुळे मी काही झोपणार नाही. <clears throat> काम करत बसते तोपर्यंत येते सिया.
I want to go.
काय खाताय?
Big, big,
काय खाताय? बिक.
बुक्की, बुक्की.
छान आहे.
हा.
खावा. छोटे छोटे तोडायचं बेटा, छोटं छोटं.
छोटं छोटं कसं असं.
तर आता आपण सिया
तुम्हाला दाखवलाच मी प्रिन्सेस इथं दाखवलं पलंगवर.
तर सियाचा फर्स्ट डे कसा होता सिया? फ्रेंड आली होती का तुझी? स्मिरा आली होती? काय काय केलं आज?
मीना पहिला आली होती आणि मी सेकंड.
हां, करा करा, स्टडी करा. विहान स्टडी करतोय.
मम्मा.
काय काय केलं स्कूलमध्ये ते सांगा आधी मला. आज फर्स्ट डे होता, काय काय केलं? सांग पटकन.
अंतम केल्यानंतर 9 वाजता मी ब्रेकफास्ट करतोय रोज.
जा.
तर ब्रेकफास्ट केल्यानंतर मग आम्ही स्टडी केला. मग
काय स्टडी केला?
तो सिंगनर असं काय मॅसेज झाले, मला माहित नाही, ते बोलता येत नाही.
हां,
मला
नंतर मला नोटबुक दाखव, काय शिकवलं. लिहिलंय का नोटबुकमध्ये?
नोटबुक नाही.
मग का कशात लिहिलं मग?
थांब
नंतर दाखव, आता नको, नंतर दाखव. आता मी चालली चहा बनवायला.
थांब.
अजून काय काय केलं मग?
गाय गाय पिकेल गाय गाय.
श्रद्धा मॅम आल्या होत्या का?
हा.
अजून
मग मी वॉटर कलर खेळलंच नाही.
नाही का? मागितलं होतं, सांगितलं होतं घेऊन जायला.
फक्त ते व्हाईटला व्हाईट असं केलं होतं, ड्रॉइंग व्हाईटनी, व्हाईट पेजवर व्हाईटनी, व्हाईट क्रेयॉननी केलं होतं आणि माझं खूप छान आलं. ते बुक आता टीचरकडे आहे.
ड्रॉइंग बुक टीचरकडे का?
करायचे आमच्याकडे का?
का पण आणली नाही रिटर्न? त्यांनी घेतली.
हा, केलं नाही.
शिकवलं काय आज?
शिकवलं ते बुक मध्ये कळेल, माशेस मध्ये कळेल ते.
त्यानंतर काय केलं?
हा.
त्यानंतर काय केलं?
मग स्टोरी बघितली आम्ही.
हां.
बोर्डला, बोर्ड.
बोर्डला. मीराशी बोलली का? काय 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 गप्पा मारल्या तुम्ही?
आलीच होती रे ती पण.
काय काय गप्पा मारल्या?
खूप खूप खूप.
द्वारा वर्णन करने के लिए किसी भी।
चला आता सगळे शेतातून आले, कारण सकाळी मम्मी पप्पा गेले होते आणि त्यानंतर दुपारी अतुल आणि अजय दोघं पण गेले होते. म्हणजे सियाला आणून सोडल्यानंतर ते दोघं पण गेले. म्हणजे सगळे आत्ता आले, एक अर्धा तास झाला आणि जेवणं वगैरे झाली. चला आता सिया विहानची बाहेर मस्ती चालू आहे आणि आता त्यांना झोपवायचा टाईम झाले. तर आजचा vlog मी इथंच एंड करते. भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.